नमस्कार मित्रांनो, Tukoba Speaksच्या पॉडकास्ट नंबर 53मध्ये Dr. Dinesh आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मागील वर्षभर आपण हे पॉडकास्ट करत आहोत आणि पहिल्यांदाच मी व्हिडिओच्या रूपानं तुमच्यासमोर आलेलो आहे. Tukoba Speaksमध्ये मागील वर्षभर आपण महाराष्ट्राच्या भूमीमधील जे जे काही विज्ञानावर श्रद्धा असणारे किंवा वैज्ञानिक दृष्टिकोनाचा परिपोष करणारे संत होते, त्या सर्व संतांचा विचार आपण वर्षभर आपल्या या पॉडकास्टमधून तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. या वर्षामध्ये आपण पॉडकास्ट 2 सिरीजमध्ये विभाजित केलेला आहे. पहिली सिरीज ती म्हणजे आपलं जे जुनं पॉडकास्ट आहे आपण त्याच पद्धतीनं ते सुरू ठेवणार आहोत. त्यामध्ये दर आठवड्याला आपण एक jagadguru तुकोबारायांचा अभंग घेणार आहोत आणि त्याचं विवेचन करणार आहोत. त्यासोबतच एक दुसरी सिरीज सुद्धा आपण करणार आहोत आणि ती सिरीज म्हणजे स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती शंभूराजे यांचा बुधभूषण हा ग्रंथ आणि त्याचंही विवेचन आपण करणार आहोत. आणि हे पॉडकास्ट आपल्याकडे येणार आहे तो दिवस म्हणजे बुधवार. दर बुधवारी आपले हे पॉडकास्ट असणार आहे. मित्रांनो, या पॉडकास्टची वेळ आपण कमी ठेवलेली आहे. यापुढे आपले पॉडकास्ट हे फक्त 10 मिनिटाचेच असणार आहे. आणि आपली जुनी सिरीज जी आहे Tukoba Speaks season 1, ही सिरीज ही सुरू राहणार आहे. आणि आजचा या नव्या वर्षातला पहिला एपिसोड करताना मला अतिशय आनंद होत आहे. सुरुवातीला मी आपल्या सर्वांना या नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. हे नवीन वर्ष आपल्याला अतिशय आनंदाचं, सुखासमाधानाचं जावो ही ईश्वरचरणी, ही jagadguru तुकोबारायांच्या चरणी मी प्रार्थना करतो. आणि आपल्या या सीझनचा पॉडकास्ट नंबर 54 आज मी सुरू करतो आहे, तो jagadguru तुकोबारायांच्या आईवडिलांविषयी, आईवडिलांवर आपली किती श्रद्धा असली पाहिजे हा सांगणारा अभंग, अभंग क्रमांक 2906. आपण अतिशय नम्रपणानं आपल्या आईवडिलांच्या चरणी झुकलं पाहिजे, नतमस्तक झालं पाहिजे आणि आपल्या आईवडिलांपेक्षा मोठा देव या जगामध्ये, आईवडिलांपेक्षा मोठं या जगामध्ये, या विश्वामध्ये काहीही नाही हा सांगणारा हा अभंग आज आपण घेणार आहोत. हा अभंग असा आहे: मायबापे केवळ काशी, तेने न वजावे तीर्थासी. पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे ठेले. तैसा होई सावधान, हृदयी धरी नारायण. तुका म्हणे माय बापे परब्रह्म, माफ करा, तुका म्हणे माय बापे अवघी देवाची स्वरूपे. महाराज या अभंगामध्ये सांगतात की माय बापे केवळ काशी. मायबाप म्हणजे आपले आई वडील, हेच काय आहेत? काशी आहेत. काशी म्हणजे फार मोठा खर्च करून, लोकांना सांगून दौंडी देऊन, त्याचा एवढा मोठा प्रचार करून काशीला जाणे आणि देवाची भक्ती करणे हा मार्ग हा खरा भक्तीचा मार्ग नाही. तर आपले जे मायबाप आहेत, आपले जे आई वडील आहेत, तेच काय आहेत? खरीखुरी काशी आहेत. आणि जे आपल्या आई वडिलांची सेवा करतात, आई वडिलांची काळजी घेतात, तेने न वजावे तीर्थासी. त्यांना काही तीर्थाला जाण्याची गरज नाही. तेच काय आहेत? तीर्थ आहेत. आणि त्यांची सेवा या प्रत्येक व्यक्तीनं केली पाहिजे आणि तीच काय असणार आहे? खरीखुरी भक्ती असणार आहे. महाराज आपलं मत पटवून देताना आपल्याला एक उदाहरण देतात. ते उदाहरण म्हणजे भक्त पुंडलिकांचं. भक्त पुंडलिकांची कथा आहे. त्या कथेमध्ये भक्त पुंडलिक आपल्या आई वडिलांच्या गळ्याला दोरी लावून बाईल म्हणजे बायको डोक्यावर घेऊन काशीला जातो आणि मग त्याच्या लक्षात येतं की आपण जे करत आहोत हे कसं आहे? चुकीचं आहे. आई वडिलाची सेवा करणाऱ्या एका साध्या माणसानं दिलेला चामड्याचा रुपया त्या गंगेनं स्वीकारला आणि आपली भक्ती स्वीकारली नाही, म्हणजे आपल्या भक्तीमध्ये आपण कुठेतरी कमी पडलो. आपण कुठे कमी पडलो? तर ज्यांची भक्ती करायला पाहिजे, जो आपला खराखुरा देव आहे, ह्या खऱ्याखुऱ्या देवाच्या आपण गळ्याला दोरी लावली आणि बायको खांद्यावर घेतली. आई बापाच्या गळ्याला दोरी आणि बायको आणि बाईल घेतली डोईवरी आणि पुंडलिक काशी करी. आणि यावेळी पुंडलिकाला दृष्टांत झाला आणि त्याच्या लक्षात आलं की अरे बाबा, इकडे तिकडे जाण्यामध्ये काही अर्थ नाही, आपण आई वडिलांची सेवा करणं हाच खरा काय आहे, धर्म आहे, हीच खरी काशी आहे. आणि मग त्याला उपरती झाली आणि मग लगेच त्यानं निर्णय घेतला की आई वडिलांची सेवा हाच जर खरा देव असेल हाच जर खरा धर्म असेल, हीच जर खरी ईश्वराची सेवा असेल, तर आपण काय करणार आहोत? आता ईश्वराची सेवा करणार आहोत. आणि मग त्याने ईश्वराची सेवा करण्याचा निर्णय घेतला आणि केली सेवा, तर एवढी केली, एवढी केली की त्याची सेवा बघण्यासाठी स्वतः परब्रह्म तिथं आले. परंतु त्यानं परब्रह्माकडं, विठ्ठलाकडं सुद्धा दुर्लक्ष केलं. त्यांना उभे राहण्यासाठी, वाट बघण्यासाठी एक वीट फेकून दिली आणि आजही विठ्ठल रुक्माई दोघेही विठेवरी आपल्याला पंढरपुरामध्ये उभे दिसतात. आणि महाराज तो दृष्टांत देतात की बघा पुंडलिकानं काय केलं, आपल्या माता पित्याच्या भक्तीच्या समोर विठ्ठलाला सुद्धा त्यानं चक्क विठेवर उभं केलं. त्यामुळे तैसा होई सावधान. त्यामुळे तुम्ही काय व्हा, सावधान व्हा, जागे व्हा. या भूलभुलयाच्या, या भ्रमाच्या, या संसाराच्या नादाला लागून खऱ्या देवाकडं, आपल्या आई वडिलांकडं दुर्लक्ष करू नका. पुंडलिकाचा आदर्श घ्या. पुंडलिकानं परब्रह्माला उभं केलेलं आहे आपल्या माता पित्याच्या सेवेपुढे. तसं तुम्ही सावधान व्हा आणि आपल्या हृदयामध्ये काय करा, नारायण धरा, ईश्वर धरा. नारायण म्हणजे कोण? दुसरा तिसरा कोणी नाही, कुठल्या मंदिरातला नाही, कुठल्या मूर्तीतला नाही, कुठल्या पूजेतला नाही, तर हा नारायण कुठला आहे? तर आपल्या आई वडिलांच्या रूपामध्ये आहे, आपल्या माता पित्यांच्या रूपामध्ये आहे. आणि म्हणून महाराज म्हणतात की तुका म्हणे मायबापे अवघी देवाची स्वरूपे. आणि महाराज म्हणतात की tukaram, आणि महाराज म्हणतात की आपले जे आई वडील आहेत हे कोण आहेत? देवाचं स्वरूप आहेत. आणि देवाला केव्हा आनंद होतो? जेव्हा आपण त्याची भक्ती करतो. आणि त्यामुळे जी खरीखुरी भक्ती आहे ती भक्ती कुणाची आहे? तर ती भक्ती ही आपल्या आई वडिलांच्या सेवेची आहे. आणि मग आजच्या या आपल्या पहिल्या पॉडकास्टमध्ये आपण jagadguru तुकोबारायांचा आई वडिलांच्या भक्तीचा जो संदेश आहे हा संदेश आम्ही आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. आणि मग माझी आपल्याला विनंती आहे की भक्ती करण्यासाठी इकडे तिकडे देवधर्म करत फिरण्याची आवश्यकता नाही, तर काय केलं पाहिजे, आपण आपल्या आई वडिलांची सेवा केली पाहिजे. आणि मग या नवीन वर्षामध्ये आपण हा संकल्पही करूया, ज्यांचे आई वडील आपल्यापासून दूर असतील त्यांना आपण आठवड्यातून किमान एकदा फोन संदेश करावा, त्यांना बोलावं, अधूनमधून त्यांच्या गाठीभेटी घडवून आणाव्यात, आपली मुलं आपले आईवडील याचा संपर्क करून आणावा. आणि आपल्या आईवडिलांसाठी सगळ्यात मोठी भेट म्हणजे आपले नातू हे त्यांना जाऊन भेटणे, त्यांच्याशी प्रेमानं बोलणे आणि हा संदेश घेऊन वरचेवर वरचेवर या धकाधकीच्या युगामध्ये ह्या प्रेमाच्या, आपुलकीच्या, मायेच्या या ज्या नातेसंबंधाच्या वीण हळूहळू ह्या सैल होत आहेत, ह्या घट्ट करूया. त्याची सुरुवात आपण आई वडील आणि त्यांचे नातू म्हणजे आपली मुले यांच्या भेटीतून, संपर्कातून करूया आणि jagadguru तुकोबारायांचा खराखुरा संदेश स्वीकारूया, खरी खुरी भक्ती करूया, आई वडिलांची सेवा करूया. त्यांची सेवा म्हणजे त्यांना खूप काही देणं अशातला भाग नाही, तर आपण आपला वेळ आपल्या कुटुंबियाचा, आपल्या त्यांच्या नातवांचा म्हणजेच आपल्या मुलांचा वेळ त्यांना देणं यापेक्षा मोठी भेट त्यांना दुसरी काही असणार नाही. ती भेट देऊ, खरीखुरी भक्ती करू, नातेसंबंधाची वीण अजून घट्ट करू. हा एक नवीन वर्षाचा संकल्प आपण घेऊया आणि jagadguru तुकोबारायांची खरीखुरी भक्ती करून आपण या पॉडकास्टने आपल्या आईवडिलांनाही एक भेट देऊया. तर या ठिकाणी थांबूया. आपलं प्रेम वाढवा. आपला हा जो प्रेमाचा, समतेचा, ज्ञानाचा संदेश आहे हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. आपले पॉडकास्ट लाईक, फॉलो, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. आणि या पॉडकास्टसोबतच आपला शंभूवर्मनकृत बुधभूषण याही पॉडकास्टला आपण लाईक, फॉलो, शेअर करा आणि मला आणि आपल्या या पॉडकास्टला साथ करा. थांबूया. जय जिजाऊ, जय Shivray. Happy new year. Wish you very very prosperous, positive, energetic new year. धन्यवाद. जय शंभूराजे, जय जिजाऊ, जय शिवराय, जय तुकोबाराय.